आणि सध्या ते पन्नास ते पंचावन्न वर्ष लागतात योग सिद्ध सगळी ती अवस्था व्हायला. पण ऐका, योग्याला आठ अंग साधल्यानंतर जे सुख भेटतं ते आमच्या वारकऱ्यांना इथं भजनामध्येच मिळत. सुखे सेवू ब्रह्मानंदा, सुखानं सेवन करायचं. गावो रामनाम सदा. होणार काय मगन होय. इकडं वेळ व्हायला लागला, पावलं खेळतात, एक पाऊल झालं, दुसरं पाऊल झालं, तिसरं झालं, पुन्हा रिंगण झालं. दादा हे म्हणत होते, आता जिरा महाराज म्हणजे किती वाजले दूर का? म्हणलं हो त्याला आता हेच महत्वाचा आनंद आहे, त्याच्यापेक्षा दुसरा काय आनंद? आणि म्हणले कीर्तन. म्हणलं महाराज काय लांबून थोडंच यायचं, मी पाच मिनिटात कीर्तन संपवतो. कीर्तनच काय? त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये चर्चा कोणत्या सप्त्याची असेल आपल्या वडवणीच्या शाकंभरी मातेच्या सप्त्या. पत्रिका व्हॉट्सअपला हे ते सगळे तरुण वर्ग ठेवत राहतात, त्याच्यातला काय हे सगळं चर्चा, एवढी सगळी मोठमोठी मुक्ती येतातच कशी? त्याचं एकमेव कारण आहे, हे आताच नाही, आपल्या पूर्वजांनी सुद्धा असंच केलंय. ही वडवणीतली सप्त्याची परंपरा काय कालची आजची नाही, आणि तेव्हापासूनची असल्यामुळे वडवणीत जास्त सांगावं लागत नाही आपल्याला, हे असं करायचं आणि ते तसं करायचं. दुसरीकडं लोक म्हणतात तरुण बिघडले, तरुण बिघडले. मी म्हणतो कोण म्हणतं तरुण बिघडले? तरुण कसे सुधारले हे पाहायचं असेल तर वड संतोषी मातेचं नाव खटावकर सरांना. पण सगळ्या भक्तिमती माता ह्या दुसऱ्या कोण येते? ह्या भक्तिमती माता जी इथं नाचतात, काय आहे, पुरुषांना कुठेही नाचता येत, डीजे समोर नाचता येतं ना, दिंडी नाचता येत, धाब्यावर तिथं कोणाची पार्टी असेल, वाढदिवस असेल, तिथेही नाचतात, पिऊन नाचतात तिथं. पुरुषांना कुठेही नाचता येतं, तर आमच्या भक्तिमती मातांना तो भजनाचा आनंद घेण्यासाठी फक्त एकमेव ठिकाण आहे आमच्या वारकरी संप्रदाय. आणि आता इथं जी मगाशी टाळ घेऊन नाचत होत्या, नाचत असताना कारकर महाराज मला म्हटले, आमच्या दादा सोडकर माऊली आहे, ते म्हटले महाराज आम्हाला वाटत नाही आम्ही वडवणीच आहे. म्हटलं मग तुम्हाला कुठं वाटायले? ते म्हणले बहुतेक वाखरीच्या रिंगणात आहेत आपण आणि तिथला दिंडी सोहळा कळायलाच नाही. जे शाकंभरी मातेच्या उत्सवामध्ये, रामलिंग चौंडेश्वरी मातेच्या उत्सवामध्ये दिंडी कीर्तनात हरिपाठात नाचतात, खरी धन्यता संतांनी त्यांना दिली. वैभव, ही मूर्ती लहान आहे पण कीर्ती लय महान आहे. धन्य जगी तोचे हरिरंगीनाचे, धन्यता त्यांनाच दिली. आणि मगाशी सगळ्या भक्तिमती माता नाचत होत्या, त्या गेल्या जन्मातल्या कोण आहे माहितीये? त्यातली कोण जनाबाई असेल, कोण मीराबाई असेल, कोण मुक्ताबाई असेल, म्हणून ते ते इथं नाचतात. त्या वारकरी संप्रदायाचं सौंदर्य आहे. नाही तर हे असतील तर हा आनंद आहे. लावणी मृदंग श्रुती टाळू सेवू ब्रह्मरस आवडीने. म्हणून या सगळ्या भक्तिमती माता किती तो शाकंभरी मातेचा आनंद, या मिरवणुकीचा आनंद घेतला. मी मगाशी सांगत होतो, पाच मिनिटात कीर्तन संपवता येतं. रामायण सुद्धा पावणे दोन वाजतील सप्ताहाला, दोनला पहिली पंगत बसली तर सव्वा दोन अडीच ला दुस-, दुसरी बसत, म्हणजे तीन ते चार, चार वाजतील यांना जेवायला. म्हणून यांचाही विचार केला पाहिजे, त्यांचाही विचार केला पाहिजे. म्हणून अगदी थोडक्या वेळेत मी कीर्तन सोडणार आहे.
वारकरी संप्रदायामध्ये वारकरी संप्रदायामध्ये सप्ताह सात दिवसात वडवणी येऊन बोलतोय. बोला बोला, अशी अशी तारीख पाहिजे. किती वाजता? सकाळी दहा ते बारा. बरं ठीक आहे, आहे रिकामी. कशा निमित्त? काय नाही, काल्याचं कीर्तन करायचंय. ते महाराज म्हणले काल्याचं म्हणजे सप्ताहाला करताच येत नाही आणि नुसता सप्ताह करता येत नाही. सप्ताह केला की काला करावाच लागतो आणि काला केला की सप्ताह झालेलाच असतो. तुम्ही बघा आता हे महाराज मंडळी आमचे नालेगावकर महाराज, कारकर महाराज, धारासूरकर, कुटे माऊली, गोवर्धन महाराज, आसाराम महाराज, सखाराम महाराज, दोन्ही राम रामच आहेत. हे सगळी मंडळी बाहेरगावची इथं त्यांचं काम चला येवलं. मग शाकंभरी मातेचा असो नाही तर गणेश उत्सव असो, राम मंदिराचा उत्सव असो, उत्सव कोणताही असो, त्याची सांगता ही काल्याच्या कीर्तनाने होते. काला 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 म्हणजे दुसरा काय काला आहे? इथं मीडियावाली मंडळी आहे, काहींचं शूटिंग चालू आहे, काहींचं लिखाण चालू आहे, काही पत्रकारांनी हातात पेन घेतलाय, काही ते रेकॉर्डिंग करून घेत आहे. मी काल्याचे चार प्रकार तुम्हाला सांगतो. काल्याचे तीन ते चार प्रकार सांगतो. वेदांतिक जी मंडळी असतात, पंचदशी, विचारसागर, हे ज्यांचे हे सगळे ग्रंथ उपनिषद सगळे झालेले, हे काला कोणता मानतात माहितीये? जीव आणि ब्रह्म ह्या दोन्हीच एकत्रीकरण. भगवंत ब्रह्म आहे, तुम्ही आम्ही सगळे जीव आहे, पण जीव जेव्हा ब्रह्माशी एकरूप होतो त्याला जीव ब्रह्मैक्य काला म्हणतात. हा झाला वेदांतिक मंडळीचा काला. इकडं दुसऱ्या कालाचा जर विचार केला, देव आणि भक्त, देव आणि भक्त हे आणि कोणत्या थराला चाललंय बघा ना तुम्ही. वैश्य तर रामचंद्रजीचा आहे. पूर्णतमन पूर्ण ही काय भानगड? जिथं कायद्यात बदल करता येतो, कायद्यामध्ये कायद्यामध्ये त्याच्या वर्षाचा वनवासासाठी मी निघालो चौदा वर्ष. इकडे बरोबर.
चौदा वर्षाच्या वनवासासाठी मी निघालोय. बरोबर, बस गुडघ्यात. चौदा वर्षाच्या वनवासासाठी निघालोय. उर्मिला म्हटली, अं, रामन सीता दोघेही चालले. लक्ष्मण म्हटलं हो, मग मी येते ना. सीता माता प्रभूची सेवा करते, मी तुमची, आपण दोघे मिळून प्रभूची सेवा करू. लक्ष्मणालाही वाटलं बरं झालं रामाबरोबर सीता माझ्या बरोबर उर्मिला. आली दादाकडे विचारायला, दादा काय सीतेला बरोबर घेतलंय, मी उर्मिलेला घेऊ? रामचंद्र म्हटले थांब जरा. आतमध्ये आले ते वाल्मिकजीनं जे रामायण लिहिलं होतं ते रामायण बघितलं तर त्याच्यात उर्मिलेचा उल्लेख नव्हता वनवासामध्ये. रामचंद्र पुन्हा बाहेर आले, लक्ष्मणा उर्मिलेला घेता येत नाही. का का घेता येत नाही? तुम्हाला बरं सीतेला घेता येत? रागावला नव्हती लक्ष्मण. पण रामचंद्र म्हटले मी सीतेला घेतोय, याचा अर्थ असा आहे वाल्मिकजीनं रामायणात लिहून ठेवलंय रामचंद्र बरोबर सीता राहील, उर्मिला लक्ष्मणाबरोबर राहणार नाही. हे बघ, त्याचा मुख्य उद्देश कोणता असतो? सीता राहून चांगल्या पद्धतीने आपल्याला कार्यक्रम पार पाडायचा.
तुम्ही बारीक तोंड करू नका, तुम्हाला तिघाला मी सांगतो, तुला बी. हे बारीक तोंड करायचं, शिवमहापुराण झालं कीर्तन करताना ह्यांचं काय? तुमच्यासाठी सुद्धा आरती व्हायच्या आत नाव येणार आहे. आमचे अनिरुद्ध महाराज कारकर, त्यांना येत नाही, दोघं लक्षात बघ त्यांना. म्हणजे आपल्याला पुढच्या वर्षी हे चौघ जण आपण कानाकोपऱ्यातले बघा कोण निघते का? जातो शारंग पाणी गाई सोडल्या, मग हे खेळ खेळले, अनेक पद्धतीचे खेळ खेळले. कोणते कोणते? होतो होतो
होतो होतो
होतो. एक मिनिट, बारीक सगळे हात वर करा बघू. सगळ्यांनी खेळ खेळायचे, सगळ्यांनी खेळ म्हणजे सर्वांनी टाळी वाजवून याच्यामध्ये सहभागी व्हायचे. उभे असल्याने तुम्ही व्हिडिओ करून घ्या, पाठवून देऊ सगळ्या महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या बाहेर. वडवणीतला शाकंभरी मातेच्या व्हिडिओ कर बाबा त्याच्या मोबाईल मध्ये.
जय मांडी लाल गोरी,
एक मिनिट, टाळकरी थांबा, टाळकरी थांबा, हळूहळू. टाळीचा आवाज, टाळ वाजवू नका, टाळ एक टाळी. आपण सुद्धा त्यावेळेला होतो, कोणी टेंडे असेल, कोणी वाकडे असेल, कोणी बोबडे असेल. आज स्वर्गातली देवता वडवणीच्या वर आकाश मार्गात येऊन हा आनंद पाहत असते, आल्याचा आनंद. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्यू लेखी व्हावा जन्म आम्हा. आता टाळी वाजवायची नाही, माझ्याकडे बघा, वर ते करताय. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, वडवणीमध्ये व्हावा जन्म आम्हा. त्या बघा ते इंद्रदेव, चंद्रदेव, वरचे तेहतीस कोटी देवता आहे. आपण त्यांना वाकडं दाखवायचंय. वाकडं वाकडं कसं दाखवायचंय? हा बघा, हे असं अंगठे करायचे, वर करा, हात वर करा. हे सुद्धा तालात आलं पाहिजे. हा, हे वाकडं कोणाला आहे? देवता लोकांना आहे. अरे आम्ही भाग्यवान आहे की शाकंभरी मातेच्या उत्सवामध्ये आम्हाला हा काल्याचा आनंद भेटतोय. सगळ्या देवदेवतांना आपण वाकडं दाखवतोय. वाकडं दाखवणं एवढंच नाही, तर ब्रह्मदेवलाही छातीला हात लावून म्हणला होता की आम्ही काला खाणार आहे म्हणून. त्याला वाकडं दाखवायचंय, पण कसं? हा बघा, हे असं काय लाजायचं नाही, देवता लोकांना वाकडं दाखवायचं. हा, आता ज्याच्या ज्याच्या जवळ रुमाल आहे त्यांनी हातात रुमाल घ्या. चला रुमाल घ्या. रुमाल देवतांना वाकडं दाखवायचंय असं रुमाल फिरवून. अरे आम्ही भाग्यवान आहे ते वडवणीमध्ये आम्ही जन्माला आलो दयानंदपुरी महाराजांच्या आशीर्वादाने, वैकुंठवासी सुदाम बाबांच्या आशीर्वादाने, श्री हरिभक्ती परायण आदरणीय नवनाथ महाराज चिनके यांच्या मार्गदर्शनाने. वाकडं दाखवायचे तेहतीस कोटी देवतांना. तालातच फिरले पाहिजे उपरणे. धन्यवाद.
जय हो.
काला देत असताना काला दोघांनी दिलाय, एक म्हणजे देवानी आणि एक संतांनी. तो वाळवंटामध्ये दिला, तो आपण इथं वडवणीमध्ये करतोय. त्याला एक पारंपरिक चाल सुद्धा करणार.
चंद्रभागे
टाळी टाळी आता हा. टाळ वाजवा आता, टाळ वाजवा.
झाले चंद्रभागे वाळवंटी माझा
हातवर हातवर. खेळ चालेल. हुतू तुतूचा खेळ झाला. तेवढ्यात एक गोपाल म्हणला, ए अरे खेळ बदला आता. पण दुसऱ्या गोपाळाने दुसरा खेळ काढला. कोणता? अनेक खेळ सादर करू. तेवढ्यात आदरणीय भागवत महाराज आले, सोजे महाराज आले. हे म्हणले, हे खेळ खेळून कंटाळा नाही का आला? म्हटले हो ना, मग आता कोणता खेळायचा आहे? म्हणले आता आम्ही काढतो खेळ. दुसरा काढला.
असते. अरे तरुण वर्ग सांगा तुम्ही रे बाबा. आताही महिला.
होतो तिघाते हरे वाहतुच्या धारा झाले दोन्हीच्या हाते टोका दिला पाय दोहीकडे मुख पसरून
हे पहा, सत्काराचा कार्यक्रम होईल. इकडं नावं घेतले जातील आणि यजमान मंडळी कुणाचं नाही ना केलं. उठू नका, उठू नका कोणी. श्री अनंता मधुसूदन.
चक्रधरा विश्वंभरा कमलनयना कमलापती अद्वय सगुणा निर्गुणा वसुदेव देवकी नंदना तुकाला लोटांगणी तसे विनवणी सोडवा देवादी देवा महानंदा महानुभवा. हे व्हावे.